क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. क्रियापदाशिवाय वाक्य अर्थपूर्ण होत नाही. राजूने आंबा खाल्ला, राजू आंबा खातो, राजू उडी मारतो. या वाक्यातील खाल्ला, खातो, मारतो हे क्रियावाचक शब्द काढून टाकले तर वाक्य अर्थपूर्ण राहणार नाही. क्रियापदाला व्याकरणिक भाषेत मुख्यपद म्हणतात, तर बाकीच्या शब्दांना उपपदे म्हणतात. क्रियापदाची माहिती घेण्यापूर्वी धातू आणि धातुसाधित यांची माहिती घेऊ. गाय दूध देते या वाक्यातील देते या क्रियापदात दे हा मूळ धातू आहे, तर ते हा प्रत्यय आहे. येथे दे या धातूला ते हा प्रत्यय लावून देते हे क्रियापद बनवण्यात आले आहे. अशा प्रकारे दे, मार, खा, पी, उठ, बस इत्यादी क्रियावाचक शब्दांना जे की प्रत्ययरहित आहेत त्यांना धातू किंवा मूळ धातू म्हणतात. आईने बाळाला हसताना पाहिले या वाक्यात हसताना हे धातू साधित आहे. का? तर या शब्दाने वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होत नसून पाहिले या शब्दाने होतो. लक्षात ठेवा, मूळ क्रियावाचक शब्दाला धातू म्हणतात. अपुरी क्रिया दर्शविणाऱ्या शब्दांना धातू साधित म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. क्रियापदाचे प्रकार: सकर्मक व अकर्मक क्रियापदे. आई भाजी चिरते या वाक्यातील भाजी हा शब्द काढून टाकला तर वाक्यात अर्धवटपणा राहतो. आई चिरते तर काय चिरते असा प्रश्न उपस्थित होतो. म्हणजेच चिरते या क्रियापदाला कर्माची गरज आहे. वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे की अकर्मक हे ओळखण्यासाठी वाक्याचा काळ बदलून पाहावा. वाक्याचा काळ बदलत असेल तर वाक्यातील कर्म सकर्मक आहे असे समजावे. आई भाजी चिरते हे वाक्य भूतकाळी करून पाहू. आईने भाजी चिरली वाक्य भूतकाळी होते. अशा प्रकारे आपल्याला वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे की अकर्मक हे ओळखता येते. तसेच वाक्यात दाखवलेली क्रिया कोणावर घडते याचे उत्तर शोधले तर कर्म मिळते. आई भाजी चिरते या वाक्यात चिरण्याची क्रिया कोणावर घडते तर ती भाजीवर घडते. या पद्धतीनेही वाक्यात कर्म आहे की नाही हे ओळखता येते. तेजस हुशार आहे, मी उद्या गावाला जाईल या दोन्ही वाक्यात कर्ता आहे पण कर्म नाही. का? कारण कर्त्यापासून निघालेली क्रिया ही दुसऱ्या कोणावर घडत नसून ती कर्त्यापुरतीच मर्यादित असेल तर ते वाक्य अकर्मक असते.
तेजस लाडू खातो या वाक्यात कर्त्यापासून क्रिया पुढे सरकते, ती कर्त्यापाशीच थांबत नाही. या वाक्यात लाडू हे कर्म आहे. लक्षात ठेवा, अस आणि हो या दोन धातूंपासून बनलेली सर्व क्रियापदे अकर्मक आहेत. अस या धातूची रूपे आहे, होता, असेल. हो या धातूची रूपे होणार, झाला, होईल. तसेच इतरही काही क्रियापदे अकर्मक आहेत, जसे पडणे, जाणे, हसणे, बसणे, वाजणे, आवडणे, शिरणे इत्यादी. अकर्मक क्रियापद असणारी काही वाक्ये. राजाला मुकुट शोभतो. विद्यार्थी प्रामाणिक आहे. कानात वारे शिरले. आज चांगला दिवस आहे. दुपारी झोप लागली. मला साहेबांचे पत्र मिळाले. द्विकर्मक क्रियापदे. हा सकर्मक क्रियापदाचाच एक प्रकार आहे. अशा प्रकारच्या वाक्यात दोन कर्मे आलेली असतात. आजोबांनी दादाला गाडी भेट दिली. यात दादाला आणि गाडी ही दोन कर्मे आहेत. दादाला हे व्यक्तिवाचक कर्म आहे. गाडी हे वस्तुवाचक कर्म आहे. वस्तुवाचक कर्माला प्रत्यक्ष कर्म म्हणतात. व्यक्तिवाचक कर्माला अप्रत्यक्ष कर्म म्हणतात. यातील जे प्रत्यक्ष कर्म आहे त्याला प्रत्यय नाही, म्हणजेच प्रत्यक्ष कर्म हे प्रत्यय विरहित असते आणि अप्रत्यक्ष कर्माला प्रत्यय असतो. अप्रत्यक्ष कर्माला जोडले जाणारे प्रत्यय हे सामान्यपणे संप्रदानी चतुर्थीचे असतात. का? कारण दोन कर्मे असणाऱ्या वाक्यातील प्रत्यक्ष कर्म हे अप्रत्यक्ष कर्माला दान स्वरूपात दिलेले असते. संप्रदानी चतुर्थीचे प्रत्यय स, ला, ना, ते. उभयविध क्रियापदे. अशी क्रियापदे ज्यांचा उपयोग सकर्मक आणि अकर्मक या दोन्ही पद्धतीने करता येतो. त्याने बोट कापले, त्याचे बोट कापले. पहिल्या वाक्यात कापण्याची क्रिया बोटावर घडत आहे म्हणून बोट कर्म आहे. तर दुसऱ्या वाक्यात कापण्याची क्रिया जरी बोटावर घडत असली तरी ही क्रिया कर्त्यापुरतीच मर्यादित आहे. कारण आपण अकर्मक क्रियापदे समजून घेताना त्यांची व्याख्या कशी केली होती की कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच संपुष्टात येते, ती इतर दुसऱ्या कुणावर घडत नाही. अर्थातच क्रिया करणारा आणि क्रिया सोसणारा दोन्ही एकच आहेत.
सिद्ध क्रियापदे. सामान्यपणे धातूला आख्याताचे प्रत्यय जोडून तयार झालेल्या क्रियापदांना सिद्ध क्रियापदे म्हणतात. ता, तो, ती, ते, ला, लो, ली, ले, इल हे आख्याताचे प्रत्यय आहेत. संस्कृतमध्ये क्रियापदालाच आख्यात असे म्हणतात. मुलगी बाजारात जाते, छोटू अभ्यास करतो, कुत्रा भाकर खातो अशा प्रकारची वाक्ये सिद्ध क्रियापद असणारी वाक्ये होत. लक्षात ठेवा, क्रियापद जर आख्याताचे प्रत्यय लावूनच थांबत असेल तरच ते क्रियापद सिद्ध क्रियापद असते. जाते हे सिद्ध क्रियापद आहे, पण जावे हे सिद्ध क्रियापद नाही. साधित क्रियापदे. नाम, विशेषण, धातू व अव्यय अशा विविध प्रकारच्या शब्दांना प्रत्यय जोडून बनणाऱ्या क्रियावाचक शब्दांना साधित क्रियापद म्हणतात. मी घरातील सर्व पुस्तके हाताळली. खेड्यातील माणसे आता बरीच पुढारली. मुलीचे यश पाहून आईचे डोळे पाणावले. आम्ही हा टीव्ही शहरातून आणवला. येथे हाताळली, पुढारली, पाणावले, आणवला ही साधित क्रियापदे आहेत. हात या नामापासून हाताळली हा क्रियावाचक शब्द बनला आहे. पुढे या अव्ययापासून पुढारली हा क्रियावाचक शब्द बनला आहे. पाणी या नामापासून पाणावले हा क्रियावाचक शब्द बनला आहे, तर आण या धातूपासून आणवला हा क्रियावाचक शब्द बनला आहे. स्थिती व स्थित्यंतरदर्शक क्रियापदे. अस आणि हो या धातूपासून बनणारी क्रियापदे या प्रकारात येतात. अस हा धातू स्थिती दर्शवितो, तर हो हा धातू स्थित्यंतर दर्शवितो. आहे, होता, असेल ही अस धातूची रूपे आहेत, तर होणार, झाला, होईल ही हो धातूची रूपे आहेत. आपण अकर्मक क्रियापदांचा अभ्यास करताना यांची माहिती घेतली होती. अर्थातच स्थिती व स्थित्यंतरदर्शक क्रियापदे ही अकर्मक क्रियापदे सुद्धा आहेत. मी मालक होतो, मी मालक आहे, मी मालक झालो. यात होतो, आहे या शब्दांनी स्थिती दर्शविलेली आहे आणि झालो या शब्दाने स्थित्यंतर दर्शविले आहे. मालक झालो यावरून आपणास असा बोध होतो की या अगोदर तो मालक नव्हता, म्हणून झालो हे क्रियापद स्थित्यंतर दर्शक आहे. एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत झालेला बदल यालाच स्थित्यंतर म्हणतात.
संयुक्त क्रियापदे. ही पिशवी देऊन टाक, ही पिशवी देऊन ये. पहिल्या वाक्यात देऊन, टाक ही दोन क्रियापदे आहेत. दुसऱ्या वाक्यात देऊन, ये ही दोन क्रियापदे आहेत. पहिल्या वाक्यात आलेली दोन्ही क्रियापदे एकच क्रिया दर्शवित आहेत, मात्र दुसऱ्या वाक्यात तसे दिसत नाही. पहिल्या वाक्यातील देऊन टाक चा अर्थ दे एवढाच आहे, पण दुसऱ्या वाक्यातील देऊन ये चा अर्थ पिशवी दे आणि परत ये असा आहे. म्हणून पहिले वाक्य संयुक्त क्रियापदे असणारे वाक्य आहे. यावरून संयुक्त क्रियापदाची व्याख्या अशी करता येते की वाक्यात दोन क्रियावाचक शब्द असतील, त्या दोन्ही शब्दांनी एकच क्रिया दर्शविलेली असेल तर त्या शब्दांना संयुक्त क्रियापद म्हणतात. ही पिशवी देऊन टाक या वाक्यात देऊन हे मुख्य क्रियावाचक शब्द आहे, तर टाक सहाय्यक क्रियापद आहे. येथे देऊन मुख्य क्रियावाचक शब्द असला तरी या शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, त्याला टाक या क्रियावाचक शब्दाचे सहाय्य घ्यावे लागते. म्हणून मुख्य क्रियावाचक शब्दाला धातू साधित म्हणावे, तर त्याला मदत करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला सहाय्यक क्रियापद म्हणावे. येथे देऊन टाक ही क्रियापदे अनुक्रमे धातुसाधित प्लस सहाय्यक क्रियापद अशी आहेत. ही पिशवी देऊन ये या वाक्यातील शेवटचा शब्द मुख्य क्रियापद असतो आणि त्यापूर्वी येणारे धातुसाधित सहसा क्रियाविशेषणाचे कार्य करते. प्रयोजक क्रियापदे. वाक्यातील क्रिया कर्ता स्वतः करीत नसून तो ती क्रिया दुसऱ्याकडून करवून घेत असेल तर सदर वाक्यात प्रयोजक क्रियापद असते. अशा वाक्यात क्रिया करणारा कर्ता नसून जो क्रिया करवून घेत आहे त्यालाच कर्ता मानतात. आई बाळाला हसविते, मुले गणपती बसवितात. पहिल्या वाक्यात हसण्याची क्रिया बाळ करत असला तरी त्याला हसवण्याचे कार्य आई करत आहे, म्हणून येथे आई कर्ता आहे. तसेच दुसऱ्या वाक्यात मुले कर्ता आहे. आई बाळाला हसविते या वाक्यात बाळाला कर्म आहे, तर मुले गणपती बसवितात या वाक्यात गणपती कर्म आहे. अर्थातच प्रयोजक क्रियापद असणारी वाक्ये सकर्मक असतात. शक्य क्रियापदे. कर्त्याच्या अंगी एखादी क्रिया करण्याचे सामर्थ्य आले आहे असा भाव वाक्यातील क्रियापदातून व्यक्त होत असेल तर त्या वाक्यात येणारे क्रियापद शक्य क्रियापद असते.
मला आता उठवते, आजोबांना आता चालवते. पहिल्या वाक्यातून आपणास असा बोध होतो की मला म्हणजेच त्याला उठता येत नव्हते, पण आता उठता येते. तसेच काही कारणाने आजोबा चालू शकत नव्हते, पण आता चालता येते. म्हणजेच त्यांच्या अंगी सदर क्रिया करण्याचे सामर्थ्य आले आहे. अनियमित क्रियापदे. ज्या क्रियापदामधील मूळ धातू कोणता हे निश्चितपणे सांगता येत नाही त्यांना अनियमित क्रियापदे म्हणतात. या क्रियापदांना गौण क्रियापदे असेही म्हणतात. आहे, नाही, नव्हे, नलगे, नये, पाहिजे, नको या क्रियापदांचा समावेश अनियमित क्रियापद प्रकारात होतो. उदाहरणे: मी मुलगा आहे, हा माझा पेन नाही, तो मी नव्हे, सुज्ञास अधिक सांगणे नलगे, एकाचे दोन करून सांगू नये, बाबांना चष्मा पाहिजे, मला सांगू नको. भावकर्तृक क्रियापदे. काही वाक्ये अशी असतात की त्यामध्ये क्रियेचा कर्ता कोण याचे उत्तर मिळत नाही. मग अशा प्रकारच्या वाक्यातील क्रियापदातच तो सामावलेला आहे असे मानण्यात आले आहे. आज सकाळपासून सारखे गडगडते, त्याची वाट पाहता पाहता सांजावले. या वाक्यात कर्ते स्वतंत्रपणे दिसत नाहीत, म्हणून गडगडते, सांजावले या शब्दातील क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव हाच कर्ता मानावा लागतो. म्हणून अशा प्रकारच्या क्रियापदांना भावकर्तृक क्रियापदे म्हणतात. यांना अकर्तृक क्रियापदे असेही म्हणतात. करणरूप आणि अकरणरूप क्रियापदे. होकारार्थी विधानातील क्रियापदांना करणरूप क्रियापदे म्हणतात, जसे की नेहमी खरे बोलावे. नकारार्थी विधानातील क्रियापदांना अकरणरूप क्रियापदे म्हणतात, जसे की खोटे कधी बोलू नये. अध्याहृत क्रियापदे. सामान्यपणे म्हणींमध्ये क्रियापदे दिलेली नसतात, म्हणजेच काही वाक्यांमध्ये किंवा काही म्हणींमध्ये क्रियापद हे लपलेल्या स्वरूपात असते. जसे 8 हात लाकूड 9 हात धलपी, येथे क्रियापद लपवण्यात आले आहे किंवा अध्याहृत आहे. तर 8 हात लाकूड 9 हात धलपी काढणे असा येथे आपल्याला अर्थ घ्यावा लागतो.